मित्रांनो, आज 10 मार्च, वार रविवार, नांदेड कामठा म्हशीच्या बाजारमध्ये आज आपणास घेऊन आलोय. दाजी, हे किती येताचे आहे?
दुसऱ्या नाही.
दुसऱ्यानं. कधी विली?
18 आहे ना अजून.
आज 8 दिवस राहिले शिल्लक खाली व्हायचे. किंमत काय सांगितली याची?
तिची 140.
1,40,000 रुपये किंमत सांगायला. बघून घ्या मित्रांनो, कासा किसाला कशी आहे, गड्ड्याला भरपूर आहे. तर किती? 140.
कमी रमी होते सौद्यामध्ये.
बर बर, दुसऱ्यानं आहे. बर बर, हिचे काय सांगितले?
180.
जाफरमध्ये येते ना? हे कधी झाली खाली?
3 दिवस झाले येऊन ना, कच्ची का 8 लिटर.
8 लिटर टाइमला?
टाइमला 8.
बापरे, हा, 8 लिटर चीक आहे म्हणा टाइमला. हिची काय सांगितले?
31.
1,30,000. ही कधी खाली झाली?
8 दिवस झाला येऊन.
8 दिवस झाले येऊन.
500 दूध आहे.
5 5 लिटर दूध आहे टाइमला. बघून घ्या मित्रांनो, 5 लिटर टाइमला दूध आहे. 1,30,000 रुपये किंमत सांगायला. हे काय होय? रेडा रेडी वगार आहे कासाला हिच्या. हिच्या कासाला का? हिच्याही वगारच आहे. बरं, चॅनल आहे. हां, हिचे काय सांगितले दादा? हिचे एक दहा. हे कधी लिहिल्या? पार्टी आहे का? गाभण आहे की नाही? 5 महिन्याची गाभण. दूध आहे सध्या हिला 2.5-2.5 लिटर दूध आहे. हिच्या कासाला काय बघा बरं, हलकट आहे. हिच्या कासाला रेड आहे मित्रांनो. कपाळाला चंद्रिया असलेली म्हैसांमध्ये आहे. 2.5-2.5 लिटर टाइमला दूध, 5 महिन्याची गाभणी. काय म्हणल्या किंमत? 1,10,000 रुपये किंमत सांगायला. बघून घ्या मित्रांनो. हिचे काय सांगितले काय दादा? 65,000. मुरामध्ये येते. दाताला आली का?
आमचे फोटो येऊ द्या.
हा, घेतलो हो.
घेतले की?
तेव्हाच घेतलो. हे दाताला आली का? आली.
हा, आता मीडियावर.
दाजी, हे, काय आहे कासाला हिच्या?
तिच्या हाल्या.
आले आहे. दूध किती आहे हिला चालू?
3-3 आठ.
गाभण?
गाभण 3 महिन्याची इकली ना.
3 महिन्याची विकून टाकली का? बरं, बघून घ्या मित्रांनो, हे म्हशी पाठीमागून दाखवतो. हो, घ्यालो की.
ठीक आहे.
दोन द्या, तीन. बघून घ्या मित्रांनो पाठीमागून. 8-9 लिटर दूध आहे हिला. चीक आहे. 8 लिटर चीक आहे ना हिला टाइमला?
8 लिटर.
बरं बरं, बघून घ्या. हिला 5 लिटर आहे.
5.
कासाला वगैरे बघून घ्या मित्रांनो, मुरामध्ये आहे. हा, मोबाईल नंबर सांगा.
87 66.
87 66.
0.
0.
97.
97.
080.
080. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करून हा.
कमी रमी होते, काय अडचण नाही. हो, कमी रमी.
दूध काढून पैसे.
हा, दूध काढून.
भरोशाने देणार?
हा, भरोशाने देणार.
भरोशाचे गॅरंटीचे गिरायक असल्यावर उधार पण?
काही अडचण नाही.
बरं बरं, ठीक आहे. कुठली आहे?
व्यापारी.
कुठली आहे? अर्धापूरची?
YouTube channel.
बर, दाताला?
हां.
दोन दात वगार आहे. काशाला काय वगारच आहे हिच्या?
1,05,000 दिले वगैरे.
दिली?
1,05,000.
कुठं लाईन घेतली?
गुंडेगाव.
तुम्ही घेतली मग? बर बर, 1,05,000 घेतली. बघून घ्या मित्रांनो. काय दुधाची खात्री?
खात्री वगैरे काही नाही.
काही नाही. बर. हे जी कोणती होय मेट्यामध्ये?
अलीकडे या की जरा.
बरं बरं, ही कोणाची होय मग दावणीला?
ते राहू दे दावणीला, मग मोठ्याला घ्या की.
बरं. राहू द्या, इथे सांगा, हिला घेणार गिरायक काय ना.
बरं बरं.
मेटाडीची काय सांगितले?
हिचे सांगले 70,000.
70,000. गाभण आहे?
हा, नाही, गाबणी आहे म्हैस.
किती दिवस राहिले तिचे?
8-10 दिवस राहिले.
बरं बरं, दुधात काही गॅरंटी नाही?
दुधाची काय गॅरंटी नाही.
बरं बरं, 75,000 म्हणल्या काय 70?
70 70.
बरं बरं, बघून घ्या, 8 दिवस राहिले मित्रांनो. मेटाडी अशा फार दूध देतात हो मेटाड्या.
नंबर एक निघते हो.
हा हा, इथे काय सांगितले मग?
हिचे सांगले 1.25.
1,25,000. किती वेळ येता नाही?
हे तिसऱ्या.
तिसऱ्या नाही.
तिसऱ्या नाही. कसाला?
कासाला हे वगैरे.
वगार होय.
वगार आहे. बरं बरं, दूध किती आहे कच्चं चालू?
400.
4 लिटर आहे. हिचे काय सांगितले?
हिचे सांगले 31.
मुरामध्ये आहे ना?
हा.
हा, या की या इकडे समोर आहे.
मुरामध्ये.
मुरामध्ये.
31.
आपल्या मुलाखतीचे होंडी.
बर.
झाली तुमची.
31 सांगितल्या.
हा.
हिचं कच्चं दूध किती आहे?
हिला नाही, हिचं दूध झालंय, हिला 5 लिटर दूध आहे.
5 लिटर टाइमला. किंमत 1,30,000.
हा.
चालते. हे काय आहे त्या कासाला?
आल्या.
आले आहे का? तुम्ही कुठे गेल त्या निघून?
आम्ही गेलो तिकडं बाहेर देशात.
काय मेटाडी केवढ्याला द्यायचे?
मेटाडी द्यायची 60 65,000ला.
65,000 फायनल.
फायनल.
बघून घ्या मित्रांनो, या म्हशीचे मालक आले तिथं पिंपळगावकरा दावणीला बांधून 65,000. काय दुधाची गॅरंटी?
दुधाची काय गॅरंटी?
काय गॅरंटी नाही.
हां.
बरं, हिचे सांगा.
1.40.
1,40,000 सांगायला. कधी इलेली आहे?
हिला 3 दिवस झाले.
3 दिवस. आणि मा नाळही निघाला नाही याचा. वगार आहे कासाला बरोबर?
वगार आहे, नाळ पडला नाही.
कच्चं दूध किती आहे हिला?
400 आहे.
4-4 लिटर आहे.
मग दूध झाला नाही अजून.
बघून घ्या मित्रांनो, पाठीमागून म्हशी दाखवू द्यायच्या. दूध झालं नाही अजून, दूध फुटालंय. चालेल, 4-4 लिटर आहे म्हणाले.
बाजारात सकाळी चालू होतं.
बघून घ्या कासा गिसाला दोन्ही म्हशी.
या की मग केव्हा येता की काय नाही.
मेटाडी बरी लागली कासाला ह्या सोयऱ्याचे. असं अरे. या इकडे. नंबर सांगा, मोबाईल नंबर. मोबाईल हां.
सांगू? 7887.
7887.
31.
31.
8198.
8198. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीत कमी रमी करून देताल की?
हो हो, चालते.
चालते.
कमी रमी करून देतो, चालते.
ठीक आहे. तर हा, हे कोणा जाती ते?
ही गुजर आहे.
गुजरमध्ये काय किंमत ठेवली?
हिची 1.10.
कधी इलेली आहे?
तिला झाले 6 दिवस.
6 दिवस. दूध काय आहे तिला?
4-4 लिटर.
4-4 लिटर दूध आहे. बघून घ्या, कपाळाला चंद्री आहे मित्रांनो. 1,10,000 किंमत सांगायला. हे मुरा?
मुरा इकली.
हा?
मुरा इकली.
इकली का? हिचे काय सांगायला?
ती सोलापुरी आहे.
हो, काय सांगायला?
तिचे तिचे 85,000.
हा? 85,000. कधी येईल?
गाभण आहे या झाली.
गाबणी. किती दिवस राहिले?
8 दिवस.
8 दिवस. काय 85,000?
85.
बर बर. दादा, ही कोणती आहे?
ही गुजर आहे.
गुजरमध्ये कधी येईल?
आता सकाळी येईल.
सकाळी येईल. कासाला काय रेड आहे?
खाली आहे रेडा.
बर बर. हिचे काय सांगितले?
हिचे 85,000.
85,000. हिचे काय सांगितले दादा?
मुरा आहे, हिचे 31.
1,30,000 सांगाले. 5-5 लिटर दूध आहे. मोठ्या मापामध्ये आहे म्हैस. बघून घ्या. वगार दाताला आली काय?
दुसऱ्या 6 दात.
6 दात आहे, दुसऱ्या आहे. कधी जनली आहे?
हिला काल.
काल येईल. 5-5 लिटर कच्चं चिक चालू आहे.
तिकडीच.
हे?
हिला 4-4 आहे.
4-4 लिटर. कधी येईल?
हिला झाले 5 दिवस.
5 दिवस, 4-4 लिटर कच्चं दूध आहे. किंमत?
किंमत हिचे 1.10.
1,10,000. हिची जाफरीचे?
तिचे 1.40.
1,40,000. कधी यायचे आहे?
ती 8 दिवस घेते, जाफर आहे.
8 दिवस राहिलेत. बघून घ्या, 1,40,000 सांगाले. तर किती वेळ आहे?
तिसरं.
बरं बरं. ही कोणती येते म्हैसान?
ही गुजर ज्या मुरामधून आहे.
बरं बरं. ही कधी येईल?
ही आता सकाळी येईल.
हिला दूध?
तिला काय आता चिक काढाच नाही आणि सकाळी.
काढलाच नाही. ही जाफर?
ही जाफर आहे.
हा, कधी किती दिवस राहिले तिचे?
8 दिवस.
8 दिवस राहिले. किंमत?
किंमत 1.30.
1,30,000. बसली कट राहू वागून. 1,30,000 रुपये सांगालेत मित्रांनो. कपाळाला चंद्री असलेली जाफर आहे. किती वेळ नाही दादा ही?
तिसरं.
बघून घ्या, पाठीमागून दाखवतो. पाठीमागून म्हशी बघून घ्या मित्रांनो, कासाला वगैरे. हिचे किती दिवस राहिलेत मला?
टाकला की 8 दिवस.
8 दिवस राहिलेत. बघून घ्या, कासा किसाला लंगटाला जबरदस्त क्वालिटीमध्ये आहे मित्रांनो. बघून घ्या, भरपूर भरणार आहे. ही इलेली आहे.
हा, इलेली, सकाळी इली.
बघून घ्या, सकाळी इलेली आहे. अजून दूध पिळायचे राहिले मित्रांनो. शेपूट गोंडा तिचा पांढरा आहे, हिचाही पांढरा आहे शेपूट गोंडा. बघून घ्या, ही 8 दिवस राहिले तिचे खाली व्हायचे. मुरामध्ये आहे, शेपूट गोंडा पांढरा आहे मित्रांनो. बघून घ्या पाठीमागून सर्व म्हशी. मोबाईल नंबर सांगा विलासराव.
9822.
9822.
92.
92.
4184.
4184. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करून देणार ना?
हो, कमी रमी करून देऊ ना.
कुठं कुठं राहते दावण आपली?
वसमत.
वसमत आणि नांदेड.
हा.
परभणीला पण राहते.
नांदेड.
आणि परभणी.
परभणी.
बरं बरं.